सत्वर पाव ग मला भवानी आई रोडगा वाहीन तुला. सासरा माझा गावी गेला तिकडेच खपवी त्याला, भवानी आई रोडगा वाहीन तुला. सासू माझी जाच करती लवकर निर्दाळी तिला, भवानी आई रोडगा वाहीन तुला. जाऊ माझी फडफड बोलते बोडकी कर ग तिला, भवानी आई रोडगा वाहीन तुला. नंदेचे कार्टे किरकिर करते खरूज येऊ दे त्याला, भवानी आई रोडगा वाहीन तुला. दादला मारून आहुती देईन मोकळी कर ग मला, भवानी आई रोडगा वाहीन तुला. एका जनार्दनी सगळेच जाऊ दे एकटीच राहू दे मला, भवानी आई रोडगा वाहीन तुला. सत्वर पाव ग मला भवानी आई रोडगा वाहीन तुला. श्रोते हो, इथे संसारातील अनेक दुःखांमुळे कंटाळलेल्या जीवास शेवटी हा संसार असार आहे, यात फार गुंतणे व्यर्थ आहे असे वाटू लागते. या संसारापासून लवकरात लवकर सुटावे यासाठी हा जीव भवानी आईस नवस बोलतो, अशी कल्पना या अंबा रूपकाद्वारे एकनाथ महाराजांनी मांडली आहे. संसार हा सुखदुःखाच्या जरतारीने विणला असला तरी यात दुःखाचे धागेच जास्त असतात असे अनुभवास येते. या संसारात दुःखमय यातनेने त्रस्त झालेला जीव भवानी आई जगदंबेला साकडे घालतो की हे आई जगदंबे, माझी इच्छा लवकर पुरी कर, मी तुझा नवस फेडीन. आता ही भवानी आई जगदंबा म्हणजे सगुण परमात्मा म्हणजे विठाई होय. त्यास अनुसरून नाथ महाराज या विठ्ठल रूपी जगदंबे साद घालतात. आता हा जीव जणू सासूरवाशीण स्त्री असल्याप्रमाणे त्याच्या यातनांचे आणि मनस्थितीचे वर्णन नाथ महाराज पुढे करतात. ती सासूरवाशीण म्हणते, माझा अहंकार रूपी सासरा गावाला गेला आहे, तो तिकडेच खपावा म्हणजे मरावा असे काहीतरी कर. हे जगदंबे, मी तुझा नवस पुरा करीन. असे वाटेल काय विपरीत इच्छा आहे या सुनेची. पण संसारातील सर्व दुःखांचे मूळ या देहाविषयीचा आपला अहंकारच आहे. त्याला इथे सासरा म्हटले आहे. हा देहाअहंकार रूपी सासरा जीव जेव्हा सुषुप्ती अवस्थेत असतो म्हणजे झोपेत असतो तेव्हा तो लीन झालेला असतो, म्हणजे त्याला देहाची विस्मृती झालेली असते. याला अनुसरून हा अहंकार सासरा गावी गेला आहे तेव्हा तो पुन्हा न येईल असे काहीतरी कर, अशी प्रार्थना हा सासूरवाशीण रूपी जीव जगदंबेस करतो. इथे कल्पनेला सासू म्हटले आहे, कारण कल्पनेमुळे तर जीव अनेक विषयांशी तादात्म्य पावतो आणि तो बुद्धीत भ्रम निर्माण करतो. ही कल्पना जीवाला खूप छळते, म्हणून या कल्पनारूपी सासूचे समूळ उच्चाटन कर अशी मागणी हा सासूरवाशीण रूपी जीव जगदंबेस करतो. शिवाय असे झाले तर मी तुझा नवस रोडगा म्हणजे भाकरी देऊन पुरा करेन असे सांगते. हा जीव पुढे म्हणतो की आई काय सांगू, माझी जाऊ म्हणजे माझ्या कामाजी दिराची बायको इच्छा, ती तर नेहमी फटाकडीसारखी उडते आणि मला फाडफाड टाकून बोलते. तेव्हा आई तिला बोडकी म्हणजे विधवा कर, म्हणजे तिचा नवरा काम मेला की ही इच्छारूपी जाऊ आपोआपच गप्प बसेल. याचा अर्थ एकदा काम नष्ट झाला की आपोआप इच्छा वासनाही कमी होतात. या सासरी ममता नावाची नणंद असून तिचे कार्टे द्वेष नेहमी धुसफूस करते. त्यास खरूज येऊ दे, म्हणजे ते खाजवत एकटेच बसेल आणि त्याची किरकिर कमी होईल. अशा प्रकारे अहंकाररूपी सासरा, कल्पनारूपी सासू, कामरूपी दीर, इच्छारूपी जाऊ, ममतारूपी नंडेचे कार्टे द्वेष यांचा नाश झाला की ते सासूरवाशीण अजून धाडस करून म्हणते की मी माझा नवरा अविवेक याचा बळी मी तुला देईन आणि तुझा नवस पुरा करेन. याचा अर्थ सासरी होणाऱ्या सर्व जाचांचे दुःखाचे कारण हा अविवेकच असल्याने तोच नष्ट झाला की कामक्रोध कल्पना यांचे वर्चस्व आपोआपच नष्ट होते. ही सासूरवाशीण जगदंबेस या सर्व शत्रूंचा नाश करण्याची मागणी करते आणि म्हणते की मला आता एकटीलाच राहू दे. परमात्म प्राप्तीच्या आड येणाऱ्या सासरच्या सर्व वाईट वृत्तींचा नाश झाला की जीव आपोआप आत्मस्वरूपाचे ज्ञान मिळवू शकतो आणि त्या आत्मस्वरूपातच लीन होऊ शकतो. म्हणून हाच वर जीवाने श्री विठ्ठलरूप जगदंबेस मागावा असे नाथ महाराज सांगतात.